जामशेत आहे, पण सगळी ग्रामपंचायत अशी झाल्याशिवाय आपला काही फायदा होणार नाही. त्याच्यामुळे पूर्ण ग्रामपंचायत अशा पद्धतीने स्वच्छ झाली पाहिजे तर आपला फायदा आहे. नाही तर नुसतं मोहमुख झालं, मोहमुखवाल्याने करून घेतलं असं नाही, जामशेतवाल्याला बाजूला ठेवलं असं नाही. आता मोहमुखचे जे गावकरी आहेत त्यांनी पण जामशेतवाल्याला येतात, ते काय म्हणजे येणारच आहेत ते, पण आपला पण थोडा सहभाग त्याच्यात असला पाहिजे.
असं स्वच्छता बांधायचं सहकार्य सरांनी सुद्धा केलेलं जामशेत
केलेलं आहे ना, ते तर आहेत ना, ते तर सहकार्य करतातच.
त्यांनी पुष्कळ केली सुधारणा
पण आपलं टमरेल घेतले की सकाळी आहेच
त्याला माहिती नाही.
आहे का नाही?
काय काय आहे
बांधलं तरी आपलं. काल आम्ही गेलो होतो, आहे सगळे संडा तरी असं तोरण लटकवलं तसं टमरेल लटकव लटकवलं. हे जे ना आता जे पडदे खाली आले नाही, हे कसे कशासाठी सोडले? हे चांगलं दिसावं म्हणून गुड्या उभारल्या, तसं ते टमरेल असं लटकवले. म्हणलं तोरण आहे का काय, सोन्याचं तरी करून लावा. नाही आम्हाला टमरेल दिसल्याशिवाय होतच नाही मला. हं? त्याचे सगळे जामशेत पण बाकी कोणकोणते पाडे आहेत आपले? आंबुर्डी, जामशेत, चिंचोरा, आणखी लहान आंबोली, आणखी मोमो. हे सगळं झाल्याशिवाय या कार्यक्रमाला काय अर्थ नाही. हे काय शेवट नाही, ही सुरुवात आहे. बरोबर आहे का? शेवट कुठं होईल? जा, क्या बात आहे. काय नाव तुमचं? देवराम ठाकरे. देवराम ठाकरे जे बोलतात ते खरं बोलतात. या सगळ्याची आज सुरुवात कुठं झालेली आहे, याचा शेवट कुठं होईल? जामशेत. बरोबर आहे. जामशेतवाले इकडे या सगळेजण. आमचा फोटो काढा जामशेतच्या मंडळीसोबत. या इकडं सरपंच, या इकडे या. जामशेतची सगळी मंडळी इकडे या. जामशेत राजेश या इकडे, रवी आजा इधर. जामशेतची भाऊसाहेब या इकडं. ही सगळी जामशेतची मंडळी आहे. आता मोहमुख मध्ये आपण सुरुवात केलेली आहे. हा, याचं जे कळस आहे, कळस शेवट नाही, हे पाया आहे.
पाय कळस लावला जामशेत.
हा, आधी कळस आणि मग पाया नाही. आता हे काय झाला, पाया झाला, याचा कळस चढवायचा आपल्याला.
शेवट जामशेतला पूर्ण करा.
आणि एखाद्या वेळेस काय होतं बघा, पंढरपूरला कोणी जातं का वारीत तुमच्यापैकी? कोणी जातं का? कोण कोण जातं पंढरपूरला वारीत? पायी पायी नाही, जे हा गाडीवर जाणार तर फार ते कार्यक्रम आहे त्यांचा. जे पायी पायी दिंडीत असतात ते लोक काय करतात, मंदिरात जात नाहीत कधीच. ते पायी पायी जातात इथून पुण्याहून, आळंदीहून, देहून तिथून निघतात आणि पंढरपूरला गेल्यावर मंदिराच्या मध्ये न जाता फक्त कळसाचं दर्शन घेतात. कळसाचं दर्शन घेतात आणि परत जाऊन बसतात. दिंडी निघाली परत वापस निघतात. जे आपल्यासारखे भामटे आहेत, बसनं निघाले, गाडी करून निघाले, ते असे रांग लावू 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 पैसे देऊ देऊ मंदिरात जातात आणि तिथे विठ्ठलाच्या पाया पडतात. ज्या दिवशी एकादशी असते, आडा आषाढ आषाढी एकादशी असते, त्या दिवशी देव ते पंढरपूरचा विठोबा हा कुठं असतो?
सगळेजण कळसाला नमस्कार करतात आणि भामटे मध्ये बघतात, देव देव इथं नसतंच. तसा आपला कळस कुठं होणार आहे? होणार का नाही?
व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे. कोण करणार?
आपणच आपणच तुम्ही आम्ही मग तुम्ही मदत केली, आम्ही
का हो सरपंच? हा,
क्या बात है, क्या
पुन्हा तुम्ही
मदत तर असणारच आहे ना, बिलकुल
बात है.
मग आम्ही करणारच आहे.
मदत असणार आहे. तर कळस आपला तिथं झाला पाहिजे, असा चमकला पाहिजे, चमचम चमचम पार नाशिक पर्यंत, मुंबई पर्यंत, दिल्ली पर्यंत दिसला पाहिजे. हे जामशेत मोहमुखचं काय चमकायला बुवा, इथं काय उल्कापात झालाय का काय झालं? असं स्वच्छतेनं चमकून गेलं पाहिजे गाव, नाही तर उगाच.
ओ साहेब, कळस लावी देवाना आम्ही चमचमात करू.
क्या बात है,
आम्ही सरपंच साहेब, हा काशा कळस लावा ना, असे आठ लग्न आमने गावला लावा.
मेरे मेरे भावा, क्या बात है. बिलकुल बिलकुल, तिथं लावायचंय, तिथं तसंच लावायचंय, पण ते टंबरेल बंद करायचं.
हा हा आम्ही स्वच्छता ठेवी. हा, फार वाजा तुतारा काय लागलं ते
स्वच्छतेचं लग्न आमच्या गावाला लावा.
क्या क्या बात आहे.
आमच्या गावला.
काय नाव काका तुमचं?
क्या टायटल आहे, क्या टायटल आहे.
आवजीबाईची जगताप.
जगताप भाऊ.
हा
जगताप भाऊच्या नावाने एकदा जोरदार घोषणा द्या.
हा हा इजो हा इजे
जगताप भाऊचा विजय असो, जगताप भाऊचा, ठाकरे भाऊचा.
हा तुमला बी इजा पाहिजे.
क्या बात. एक फोटो घ्या आमच्या ग्रुपचा, आमचा विजय सगळ्यांचा. या इकडं, ए पोरं या रे, पुढे उभं राहा.
हा.
जा रे जा.
या मुलं पुढे उभं राहा.
शाळेतले.
या सगळेजण या इकडं, फोटो घ्या जरा.
चला इथं उभं राहा.
राजेश या, रवी या, चेतन या इकडं, सगळेजण या पुढं.
हा बस. नाही ना, तुम्ही उभा राहा.